नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2 डिसेंबर रोजी होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी मतदान असणार आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या मुलाखती घेत आहोत. अर्थात तुमच्या परिसरामधील नगरसेवक कोण होणार आहे, कसे असणार आहे, त्यांची कौटुंबिक माहिती काय आहे, शैक्षणिक वाटचाल कशी आहे, ही संपूर्ण माहिती आज या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 2 चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार हेमंत चतुरे, जे शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून यंदाच्या वर्षी निवडणूक लढवत आहे. बदलापूर गाव, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 जो आहे यंदाच्या वर्षी खूप मोठा प्रभाग झालेला आहे, सोनवली, एरंजळ गाव आणि वालवली गावचा परिसर. तर या परिसरामधून जे काही मतदार आहेत तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर सुरुवात करूया आणि स्वागत करूया हेमंत चतुरे सर यांचं. सर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार,
सर्वप्रथम दर्शकांना तुमची कौटुंबिक आणि शैक्षणिक वाटचाल जी आहे ती जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार. सर्वप्रथम तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व आपल्या प्रेक्षकांचे, माझ्या मतदारांचे आणि तुमचे देखील आभार मानतो की तुम्ही तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आलात आणि आपल्या दर्शकांशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचे देखील आभार मानतो. तसं पाहायला जाल तर माझ्या सामाजिक व राजकीय जीवनाला 2005 पासून सुरुवात झाली आणि तेव्हापासून या कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये, या बदलापूर गाव परिसरामध्ये माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनाची वाटचाल सुरू झाली.
गेल्या कित्येक वर्षांपासून जे आहे आपण देखील वेगळ्या पक्षात होतात, त्यानंतर आपण पुन्हा शिवसेना पक्षात आला. आमचा पहिला प्रश्नच खरं तर हा असतो की पक्षाशी आपण किती एकनिष्ठ आहात, आणि जो व्यक्ती पक्षाशी एकनिष्ठ असतो अर्थात तो जनतेसोबत देखील एकनिष्ठ असतो, असं आता जनतेचा समज झालेला आहे. त्याबद्दल थोडंसं काय बोलाल, काय स्पष्टीकरण द्याल? पक्ष का सोडला, त्यानंतर भाजपामधून पुन्हा आपण शिवसेनेमध्ये आलात, काय बोलाल?
मॅडम, कसं आहे, मी तुम्हाला आत्ता सांगितलं की माझी राजकीय वाटचाल आणि सामाजिक जीवनातली वाटचाल ही 2005 साली सुरू झाली. मी 2003 साली शिवसेना पक्षाचा शाखा प्रमुख म्हणून ह्या बदलापूर गावामध्ये माझी नियुक्ती झाली आणि तिथून मी पक्षामध्ये सक्रिय होऊन कामाला माझ्या सुरुवात केली आणि काम करत असताना 2005 साली शिवसेनेमधून निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आणि ही संधी मिळत असताना माझा प्रभाग हा महिला आरक्षित पडल्यामुळे ST, मी मागासवर्गीय ह्याच्यामध्ये मोडतो, अनुसूचित जमातीमध्ये मी हिंदू माधव कोळी या प्रवर्गामध्ये मोडतो, त्यामुळे मला ह्या प्रभागातनं निवडणूक लढवण्याची संधी त्या 2005 पासून सुरुवात झाली. पण माझा प्रभाग हा महिलांसाठी आरक्षित असल्यामुळे तिथे मी माझ्या बहिणीला निवडणुकीकरता उभं केलं आणि शिवसेना या पक्षाच्या तिकिटावरती माझी बहीण नगरसेवक या पदावर कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये निवडून गेली आणि तेव्हापासून या परिसरामध्ये नागरिकांची सेवा करण्याची संधी मला मिळाली आणि या परिसराचा विकास करण्याची संधी त्यावेळेपासून मला मिळाली.
धन्यवाद. आतापासून खरी मुलाखत जी आहे सुरुवात होणार आहे आणि त्याचमुळे आपण खरं तर लाईव्ह मुलाखत घेतोय, कारण अनेक वेळेला नगरसेवक जे आहेत मुलाखत देताना घाबरतात आणि बोलतात की लाईव्ह मध्ये तुम्ही आम्हाला काही पण प्रश्न विचारणार, त्यामुळे स्क्रिप्टेड करा. पण लाईव्ह आहे, बदलापूरकरांना तुमचे थेट प्रश्न आपण विचारणार आहोत. बदलापूर गावामध्ये गेल्या अनेक काही समस्या ज्या आहेत त्या बघायला मिळत आहेत. असं बोललं जातं बदलापूर गावामधला जो तलाव आहे त्याचं व्यवस्थित संवर्धन जे आहे ते केलं गेलं पाहिजे होतं. त्याचबरोबर काही ठिकाणी असे स्पीड ब्रेकर्स आहे ज्याच्यावरती अजूनही उपाययोजना केले जात नाहीत. तर या संदर्भात आपलं काय मत आहे, काय बोलाल?
मॅडम, अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारलात की बदलापूर गावाच्या तलावाबद्दल वारंवार प्रश्न भेडसावतात, स्पीड ब्रेकरबद्दल. तर मी तुम्हाला तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो की या बदलापूर गावाचा तलाव असेल, येथील जे आपले रस्ते आहेत तिथे गतिरोधकांचा विषय असेल, तर प्रशासनाच्या इथं वारंवार पाठपुरावा करून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे, शाळा असतील, दवाखाने असतील, तिथे आपण स्पीड ब्रेकरची मागणी केलेली आहे आणि तिथे स्पीड ब्रेकर देखील आपण टाकलेले आहेत. पण तुम्ही एकंदरीत पाहिलं जाल तर प्रशासनाच्या देखील काही गाईडलाईन्स असतात, तर त्या देखील आपण फॉलो केल्या पाहिजेत. आज आपण तसं बघायला गेलो तर एक दोन्ही बाजूने आपण जर विचार केला, शेवटी नाण्याच्या दोन बाजू असतात. तर एखादा रस्ता चांगला असेल तर तिथे वाहन चालकांनी वाहनं देखील सांभाळून चालवली पाहिजेत. तर एखाद्या रस्त्याला खड्डे असतील तर तिथे आपण समोर खड्डा आला तर आपण आपलं वाहन स्लो करून तो खड्ड्यात सावकाश करून आपण कसं सुरक्षित राहू हे बघत असतो. पण एखादा रस्ता चांगला झाला तर आपण वाहन चालकांनी देखील वाहन चालवताना सगळ्या गोष्टीचा विचार करून चालवलं पाहिजे, कुठली दुर्घटना होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. तर या गोष्टी देखील आपल्या नागरिकांनी काटेकोरपणे पालन केलं पाहिजे असं मी आजच्या दिवशी तुम्हाला या माध्यमातून सांगतो. आणि बदलापूर गावाचा तलावाचा विषय जर तो म्हणायचं झाला तर बदलापूर गावाच्या तलावावर आजपर्यंत नगर परिषदेच्या माध्यमातून असेल किंवा वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून असेल, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून असेल, अशा 3-4 योजनेच्या माध्यमातून खूप मोठा निधी बदलापूर गावाच्या तलावासाठी आलेला आहे. तर तुम्ही नगर परिषदेमध्ये जाऊन माहिती घेतली तर तुम्हाला त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती येईल की ह्या इथे कुठल्या प्रकारची कामं झाली, ठेकेदारांनी कुठल्या पद्धतीने काम केलंय, तिथे कुठल्या सुविधा करायला पाहिजे होत्या. एक नगरसेवक म्हणून मी 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा या परिसरामध्ये काम केलं तर काम करणारे जी ठेकेदार होते ते वेगळे होते, त्यांच्या पाठीमागे जे व्यक्ती होत्या त्या वेगळ्या होत्या. फक्त जेव्हा बदलापूर गावाचा तलाव हे बदलापूर गावाचं नाक होतं, तिथं सुशोभीकरण करण्याची खूप गरज होती. एक नागरिकांच्या त्याच्याशी एक जोडलेली अस्मिता होती की इथे आपल्याला चांगल्या प्रकारे विरंगुळ्याचं ठिकाण होईल, आपल्याला इथे वावरता येईल. पण एक चांगल्या भावनेतून जर ते काम केलं असतं तर ते आज अतिशय योग्यरित्या नागरिकांसाठी ते खुलं करून सगळ्यांना उपयोगात आलं असतं. पण फक्त नगरसेवक म्हणून हेमंत चतुरे यांना लोक शिव्या कशा देतील याचंच काम ज्या ज्या लोकांनी काम केलं त्यांचा उद्देशच तो होता, म्हणजे फक्त प्रभाग क्रमांक 3 नगरसेवक हेमंत गजानन चतुरे हे एवढंच नाव आणि काम करण्यासाठी तिथे दुसरी लोकं असायची. आता तुम्ही जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही नगर परिषदेत जाऊन माहिती घेऊ शकता. कसं आहे, मी आता निवडणुका आल्यात, उगाच एखाद्यावर टीका टिप्पणी करणं ते योग्य नाही, उगाच एखाद्याला विरोध करायचा म्हणून बोलणं योग्य नाही. आज गावाच्या विकासासाठी माझी भूमिका नेहमी एक पाऊल पुढे एक पाऊल पाठीमागे येण्याची माझी कधीही तयारी आहे. वैचारिक मतभेद जरूर असावेत, मनभेद नसावेत. कदाचित मी चांगलं काम होण्यासाठी विरोध केला, त्यामुळे मला काही त्रासाला सामोरं जावं लागलं.
आपण जर बघत असाल तर बदलापूर गाव जो आहे एक महत्त्वपूर्ण भाग आहे बदलापूर शहराचा आणि याच परिसरामधून आपल्याच विरोधी याच्यामध्ये आपण जर बघत असाल तर शिवसेनेच्या माध्यमातून आपण उमेदवारी लढवत आहात आणि भाजपाच्या माध्यमातून जे आहेत दुसरे जे आहेत मोहन चतुरे ते एक आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत. तर त्यांचं काही आव्हानात्मक वाटतायत का आपल्याला?
बघा, आता माझ्यासमोर जे उमेदवार आहेत त्यांचं असं आव्हान वगैरे मला काय वाटत नाही, कारण त्यांचं आपण म्हणतो ना, एखादा पिक्चर सुरू झाला की तो एक 3 तासाचा असतो, तसं ते 2000 साली होते आणि 5000 साली त्यांचा चॅप्टर हा बंद झालेला होता. त्यानंतर ते ना कुठल्या समाजकारणात होते, ना कुठल्या राजकारणामध्ये होते, ना कधी ते कुठल्या लोकांच्या समस्या आणि किंवा ना कधी कोणाला मदत. आता तसं पाहायला जाल तर त्यांना जाणून बुजून उभं केलेलं आहे निवडणुकीत. त्यांची स्वतःची देखील इच्छा नव्हती निवडणुकीला उभी राहायची. त्यांना जे इथले राजकीय कार्यकर्ते आहेत त्यांनी आपण बघायला जाल तर एक धरून बांधून त्यांना उभे केलेले उमेदवार आहेत.
म्हणजे असं म्हणता येईल का की तुम्हाला बिनविरोधी निवडून नाही द्यायला पाहिजे म्हणून त्यांना कुठेतरी उभं केलं?
हां, कदाचित जे कार्यकर्ते आहेत त्यांची काहीतरी पोटदुखी असेल बाबा की हेमंत चतुरे यांना फुकट निवडून देण्यापेक्षा कुठेतरी थोडंसं आपण एखादा उमेदवार उभा करावा. पण ते जे विरोधीत आहेत माझ्या, जे त्यांच्याबरोबर फिरतायत, त्यांना एक गोष्ट मी सांगू इच्छितो, त्यांनी कितीही माझ्या विरोधात काम केलं तरी निवडून शेवटी मीच येणार आहे. आणि आज जे ज्यांच्या पाठी फिरतात ते देखील माझे काकाच आहेत. आज ते देखील चतुरेच आडनाव आहे त्यांचा. शेवटी आमचा
कुटुंबातीलच आहे.
चतुऱ्यांचा झेंडा खांद्यावर घेऊन त्यांना काम करायचं. उगाच विरोधाला विरोध करायचा, हेमंत चतुरे यांना त्रास द्यायचा. जर हेमंत चतुरे यांनी जर कामं, विकासाची कामं केली नसती, लोकांशी संपर्क केला नसता, लोकांच्या संपर्कात राहिले नसते, तर आज हेमंत चतुरेच्या पाठीमागे जनता उभी राहिली नसती. तुम्ही जर पाहत असाल की आज निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना आपल्या पाठीमागे जनतेचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आज मी जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल केला तर माझ्या प्रभागामधील नागरिकांनी त्याच दिवशी मला पोचपावती दिली. मला अक्षरशः त्या दिवशी भरून आलं. आज रविवारचा दिवस होता, त्यामुळे प्रत्येक नागरिक माझ्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने आले. मी एकच फोन केलेला त्यांना की काका आपला उमेदवारी अर्ज दाखल करायचे, काकू आपला उमेदवारी अर्ज आज भरायचा आहे. तर भरपूर प्रचंड म्हणजे मोठ्या संख्येने लोक इथे आलेली, म्हणजे कुठेतरी केलेल्या कामाची पोचपावती त्या माध्यमातून त्यांनी आपल्याला दिली आणि त्यामुळेच या येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझी काम करण्याची इच्छाशक्ती अजून प्रबळ झालेली आहे आणि या नागरिकांच्या विश्वासावरती मी ठामपणे निवडून येणार आहे. आजच्या तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो.
11 वर्ष आपला जो आहे कालावधी होता, आपण 11 वर्ष जनतेसाठी काम केलं. मोहन चतुरे जे आहेत त्यांनी देखील 5 वर्ष त्यांना देखील सत्ता मिळाली होती नगरसेवक पदासाठी. काय वाटतं या कालावधीमध्ये 5 वर्षामध्ये त्यांनी काही कामं केलेली आहेत का, आपल्याला वाटतं का?
बघा, आता निवडणूक आली म्हणून मी त्यांच्यावरती टीका करणं हे योग्य नाही, पण एकंदरीत तुम्हाला मी बोलताना आता सांगितलं की माझी सामाजिक राजकीय जीवनाला सुरुवात 2005 साली झाली. ते 2000 साली नगरसेवक होते. तर जेव्हा ते 2000 साली नगरसेवक होते आणि त्यांची जेव्हा टर्म पूर्ण झाली, 2005ची पुन्हा नगरपरिषद निवडणूक लागली, त्या टायमाला त्यांचाच पराभव करून माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनाला सुरुवात झाली. म्हणजे 2005 पासून माझी बहीण इंद्रायणी गजानन चतुरे ही कुळगाव बदलापूर नगरपरिषदेवर नगरसेविका म्हणून निवडून गेली आणि तिच्या पाठोपाठ ह्या क्षेत्रामध्ये माझी घोडदौड सुरू झाली आणि त्या दिवसापासून आज 2025 सालापर्यंत मी या प्रभागामध्ये सक्रिय होऊन नागरिकांच्या समस्या किंवा या परिसरातील नागरिकांची विकास कामं असू देत ते करण्यासाठी मला खूप मोठ्या प्रमाणात या परिसरातील नागरिकांनी प्रेम दिले.
पण यावेळेस प्रभाग जो आहे प्रभाग रचनेनुसार मोठा झालेला आहे. मागच्या वेळेस जे आहे तुम्हाला फक्त बदलापूर गाव पुरतं जे आहे मर्यादित होतं. यंदाच्या वेळेस एरंजाड देखील ऍड झालेला आहे, त्यानंतर सोनवली गाव सुद्धा आपल्याला बघायचं आहे आणि वालवलीचा जो परिसर आहे, वालवली गाव असू द्या, शाश्वत असू द्या, दीपाली असू द्या, हा परिसर देखील आपल्याला यंदाच्या वेळेस लक्ष केंद्रित करायचं आहे. कशी विचारधारणा असणार आहेत, काही विचार केलेला आहे का?
कसं आहे बघा मॅडम, आता तुम्ही बोलताना बोलले की बदलापूर गावच तुमच्या प्रभागात होता, पण थोडी दुरुस्ती करतो मी, कदाचित तुम्हाला थोडंसं प्रभागाची रचना माहीत नसेल. माझा प्रभाग हा गेल्या 11 वर्षापासून माझ्या प्रभागाची रचना ही बदलापूर गावाचा काही भाग, एरंजाड गाव, सोनिवली गाव, यादवनगर, तेव्हा देखील क्षेत्रफळाच्या दृष्टीने माझा प्रभाग हा मोठा होता आणि गेल्या 11 वर्षापासून या प्रभागामध्ये काम करत असताना हा परिसर माझ्याशी आता काही नवीन नाही आहे. 11 वर्षात मी काम करत असताना नागरिकांशी माझं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालं. पण ह्या प्रभागाला जोडून आत्ताचा जो नवीन प्रभाग क्रमांक 2 तयार झाला आहे त्याच्यामध्ये वालिवली गावाचा काही भाग आहे, शाश्वत पार्कचा काही भाग आहे, मांजर्लीचा काही परिसर आहे, गौरी इस्टेटचा आहे, लँड ब्रिजचा आहे. आता बघा, मागे माझी एक मुलाखत घेतली तेव्हा काही लोकांनी खाली कमेंट टाकलेला, नगरसेवक म्हणून तुम्ही आता निवडणूक लढवताय, तुम्हाला वार्ड देखील माहिती आहे का? पण आज तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांना सांगू शकतो मी की गेल्या 11 वर्षामध्ये मी ज्या माझ्या प्रभागामध्ये केलेली विकास कामं आहेत, आज त्याला जोडून हा प्रभाग जोडल्यामुळे माझा चेहरा जरी त्या प्रभागामध्ये नवीन असला त्या परिसरामध्ये, तरी येणाऱ्या काळामध्ये तुम्ही त्या प्रभागातील नागरिक मला निश्चितपणे निवडून देणार आहेत. पण त्यांच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारे तडा न जाऊन देता, आज काही लोक बोलता बोलता सांगतात की बाबा नदीच्या पलीकडचे उमेदवार आहेत, हे तिकडे, पण त्यांना बोलताना एक गोष्ट समजत नाही, शेवटी नाण्याला दोन बाजू असतात. मी जर नदीच्या पलीकडचे आहेत मग तुम्ही काय नदीच्या अलीकडचे आहेत का? बरोबर आहे की नाही? शेवटी तुम्हाला पण नदीच्या अलीकडे यायचेत ना. आज माझ्या इथली लोक मला मतदान मागण्यासाठी मी जेव्हा जातो तेव्हा मी वालिवलीला देखील जातो ना. आज तुम्ही निवडणूक लढवता, तुम्ही देखील माझ्याकडे येता ना, मग असं बोलणं उचित ठरणार नाही ना. नदीच्या पलीकडचा अलीकडचा, शेवटी हे लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीने आपण निवडणुका लढवत असतो, मतदारांपर्यंत पोहोचत असतो, आपली मतं आपण मांडत असतो किंवा त्यांची मतं आपण विचारात घेऊन पुढची वाटचाल करत असतो. तर असं कुठलाही मतभेद न बाळगता माझ्या प्रभागाला Walivali, Shashwat park, Manjarli, Deepali park, land bridge, Monana Nagar असा परिसर जो काही जोडून आला, गौरी इस्टेट, तर ह्या प्रभागामध्ये माझा चेहरा जरी नवीन असला तर शिवसेनेचे शहर प्रमुख आदरणीय वामनजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये देखील त्या प्रभागामध्ये खूप विकासाची कामं झालेली आहेत. काय बोललो. आणि तिथे जी पूर्वी आपले शिवसेनेचेच नगरसेवक होते, तुम्ही जर तिथे पाहायला जाल तर तिथे रस्ते देखील, आणि आता जे तिथे उमेदवार आहेत ते पूर्वी शिवसेनेतच होते, आता ते इकडे गेल्यामुळे अचानक असा एका रात्रीतून काही बदल नाही झाला की बाबा जादूची कांडी फिरवली ना तिथे विकासाला भकास झालाय. हा, आज जे वामन म्हात्रेंनी कामं केलेली आहेत ती तिथे जागेवरती आहेत ना, रस्त्याची कामं असतील, स्ट्रीट लाईटची कामं असतील अजून, आणि ह्या ज्या नगरपालिकेच्या प्राथमिक गरजा आहेत यांच्या व्यतिरिक्त देखील दुसरी कामं आहेत. आज करोनाच्या काळात केलेलं भरीव काम असेल, आज शहरासाठी जी आपले पाणी पुरवठा मंत्री आहेत गुलाबराव पाटील यांनी देखील खूप मोठा निधी आज आपल्या शहरासाठी दिलेला आहे, त्याचा GR देखील आता मागे निघालेला आहे. आज तुम्ही बघतच असाल की गेल्या टायमाला वामनजी म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून GR त्यांच्या हातात देऊन आपल्या शहरासाठी, म्हणजे आता ते काम पण सुरू होईल 15 जानेवारीला असं सांगण्यात येतं आपल्याला. तर असं खूप मोठं विकासाचं काम त्या परिसरात देखील केलेलं आहे. आणि त्या परिसरात असणारे शिवसेना पक्षाचे आमचे कार्यकर्ते, आता त्या प्रत्येक कान्याकोपऱ्यामध्ये असणारे कार्य, कोण शाखा प्रमुख आहे, कोण उपशहर प्रमुख आहे, ही निवडणूक मी एकटा नाही लढवणार. आज माझ्या पाठीमागे शिवसेनेचा खंबीर नेतृत्व, एकनाथजी शिंदे साहेब यांची ताकद आणि जी आमची पक्ष संघटना जी त्या परिसरात आहेत, जे आमचे सगळे मावळे आहेत, जे शिलेदार आहेत, त्यांच्या जीवावरती हेमंत चतुरे आणि कविता मीर निवडणूक लढवणार आहे.
ही निवडणूक मी एकटा नाही जिंकू शकत आणि तिथे केलेलं विकासाचं काम आणि वामनजी म्हात्रे साहेब यांच्यावर असलेला तिथे जनतेचा विश्वास तो सार्थ ठरवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि त्यांच्या विश्वासाला कुठे आम्ही तडा जाऊन देणार नाही, ही आम्ही लोकांना शाश्वती देणार आहे. म्हणून तिथे आम्ही निश्चितपणे निवडून येऊ.
नक्कीच तुम्ही जे बोललात त्याच्यावरून अजून एक निदर्शनास आणून देणं खरंच गरजेचं ठरणार आहे. तुमचा चेहरा तिथे नवीन नसून मोहन चतुरे जे आहेत त्यांचा देखील चेहरा तिथे नवीन आहे. कारण पहिले जे उमेदवार होते ते शिवसेनेचे होते, तेजस मस्कर, आणि ते आता भाजपामध्ये गेलेले आहेत. परंतु मोहन चतुरे आणि हेमंत चतुरे हे दोन्ही जे चेहरे आहे, वालवली परिसर असू द्या, शाश्वत पार्क असू द्या, दीपाली पार्क असू द्या, या दोघांसाठी देखील सर्वच परिसरासाठी नवीन ठरणार आहेत. परंतु तुम्ही जर शाश्वत पार्क, दीपाली पार्क या परिसरामध्ये राहणार असाल तर तुम्हाला काय वाटतं, त्या ठिकाणी जी काही विकासाची कामं आहेत ती कुठल्या पक्षाच्या माध्यमातून केली गेलेली आहेत, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. आणि यंदाच्या वर्षी तुम्ही त्या ठिकाणी कोणाला मतदान करणार आहात किंवा तुम्हाला काही बदल हवा आहे का, तेही आम्हाला नक्की सांगत चला. दादा, जर आपल्याला बदलापूरकरांनी संधी दिली नगरसेवक पदासाठी पुन्हा एकदा जे आहे सत्तेमध्ये येण्याची, तर कुठला महत्वाचा मुद्दा जो आहे आपण उचलणार आहात, त्याच्यावरती आपण काम करणार आहात?
तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला मॅडम, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. बघा, या प्रभागामध्ये मी काम करत असताना आता जो माझा प्रभाग आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने देखील खूप मोठा आहे, मतदारसंघाच्या देखील खूप मोठा आहे आणि गेल्या 10 ते 11 वर्षामध्ये ह्या प्रभागामध्ये खूप मोठी मोठी गृहसंकुलं उभी झालेली आहेत.
बरोबर
पण इथे काम करत असताना इथे गार्डनचा थोडासा अभाव आहे, रस्त्याचा थोडासा अभाव आहे. पण वामनजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वात ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना त्रास व्हायचा, नागरिकांनी ज्या समस्या मांडल्या तिथे त्यांनी प्रामाणिकपणे काम करून तुम्ही बघतच असाल आता शाश्वत पार्कच्या इकडचा परिसर किती मोठे मोठे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, लाईटची व्यवस्था झालेली आहे, मोठे मोठे उद्यानं झालेले आहेत.
बरोबर
पण परंतु आता तो भाग नव्याने विकसित होत असल्यामुळे एरंजाडचा प्रभाग असेल, वालिवलीचा भाग असेल, तर आता शेतकरी जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्यावर देखील कुठे अन्याय झाला नाही पाहिजे, ती बाजू देखील आपण तपासून बघितली पाहिजे.
बरोबर
त्यांना देखील त्यांच्या जागेचा योग्य मोबदला मिळून मग त्या जागेवरती आपण विकास करून आपले जे नागरिक तिथे राहतात त्यांच्यासाठी गार्डनची व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल, समाज हॉलची व्यवस्था असेल, ही देखील चांगली मोठी मोठी कामं आपल्या निवडून आल्यावरती आपल्याला त्या माध्यमातून तिथे करायची आहेत.
करायचे आहे. प्रचार कसा सुरू आहे यंदाच्या वेळेस? असं बोललं जातंय की ही निवडणूक जी आहे पैशाची निवडणूक आहे आणि बलाढ्य पक्ष, अर्थात आपण देखील बलाढ्य पक्षामध्येच येतात, शिवसेना भाजपा यंदाच्या वेळेस जर बघायला गेलो तर बलाढ्य पक्ष म्हणून ओळखले जात आहेत. तर पैशाची निवडणूक म्हटल्यावरती कशा पद्धतीने जे आहे प्रचार यंदाच्या वेळेस सुरू आहे?
बघा कसं आहे मॅडम, आम्ही जनतेत राहून काम करणारी माणसं आहेत. आज मी जरी गेल्या टर्मला दुसऱ्या पक्षामध्ये होतो तर आपण जिथे पण कुठे असो तिथे प्रामाणिकपणे काम करण्याची ही आपली भूमिका. मी जेव्हा संघटना सोडली तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की माझ्यावर कधी कुठल्या प्रकारची टीका टिप्पणी झाली नाही किंवा कोणी माझ्याबद्दल काही चुकीचं बोललं नाही. आज मला जर काम करण्यासाठी काही अडचणी आल्या, काही त्रास झाला, त्यामुळे मी निर्णय घेतला. जर आज माझ्या प्रभागातील लोक जर मला विश्वासाने निवडून देतात, जर त्यांची कामं जर मला करता आली नाही, तर त्यांची सेवा मला करता आली नाही, तर त्या पदाचा काही उपयोग होणार नाही. आणि जर मला माझ्या लोकांची कामं, जर माझ्या लोकांचा विश्वास संपादन करायचा असेल तर कुठेतरी त्यांना देखील मला सहकार्य करता आलं पाहिजे. त्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या प्रभागातील जनता ही माझ्या पाठीमागे ठामपणे उभी राहील. आणि आता शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना मला असं नवीन काय वाटत नाही, म्हणजे मी पुन्हा माझ्या घरी परत आलोय. त्यामुळे मला माझं घर काय नवीन नाही, सगळे नातेवाईक, सगळे सोयरे सगळे तेच आहेत आणि सगळ्यांशी माझं पूर्वीपासून जिव्हाळ्याचं नातं होतं. ठीक आहे, कुटुंब असतं, भांड्याला भांडं लागतं, त्याबद्दल दुमत नाही. पण पुन्हा एकदा वामनजी म्हात्रे साहेब यांनी माझ्या पाठीवरती एक शाबासकीची थाप ठेवून मला पुन्हा शिवसेना पक्षातनं उमेदवारी देऊन मला या प्रभागातनं निवडणूक लढवण्याची संधी दिली. आणि सांगायचं झालं तर माझ्या प्रभागामध्ये सोनिवली, एरंजाड या परिसरात मी दुसऱ्या पक्षामध्ये होतो मॅडम, पण तरी देखील त्यांनी त्या ठिकाणी कुठलाही पक्षभेद न ठेवता तिथे देखील मोठे मोठे डीपी रस्ते असतील, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, लाईटची व्यवस्था असेल, अशी खूप मोठी मोठी कामं केली. कारण तिथे देखील मोठी मोठी गृहसंकुलं उभे झालेली, बाहेरनं देखील तिथे लोक मोठ्या प्रमाणात स्थलांतरित झालेली होती आणि तिथे राहायला आले होते. तर त्या लोकांना देखील कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये त्यासाठी त्यांनी तिथे देखील मोठी मोठी विकासाची कामं केली. तेव्हा त्यांनी पक्षभेद नाही बघितला की हेमंत चतुरे कुठल्या पक्षात आहेत, त्या कुठल्या पक्षाचे नगरसेवक आहेत, तर तिथे त्या लोकांना आपण सुविधा दिली पाहिजे की नको, ती लोकं कोणाच्या बरोबर जातील. एक चांगल्या भावनेतून, चांगल्या हेतूने त्यांनी त्या परिसरात काम केलं. पण आज निश्चितपणे त्या गोष्टीचा मला देखील फायदा मोठ्या प्रमाणात होईल.
बदलापूरकरांना 2 तारखेला निवडणुका होणार आहे, तर तुम्ही नक्कीच ठरवा की तुम्हाला कोणाला जे आहे नगरसेवक पदाच्या उमेदवार म्हणून यंदाच्या वर्षी बघायचं आहे. दादा, थोडक्यात वामन दादांबद्दल काय बोलाल?
बघा, आज वामनदादांबद्दल बोलायला जाल तर वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये या शहराचा कायापालट खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आपले तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सहकार्याने आज वामनजी म्हात्रे त्यांचे अतिशय निकटवर्ती आणि विश्वासू समजले जातात.
आणि त्यांनी देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये संधीचं सोनं केलं आहे. आपल्या शहरासाठी खूप विकासाचा निधी त्यांनी आणला आहे आणि आपल्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आज वामनजी म्हात्रे साहेब यांनी केलं आहे. म्हणजे मी माझ्या प्रभागापुरती नाही म्हणत, तुम्ही शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पहा, तुम्ही त्यांनी कार्यकर्त्यांना देखील न्याय देण्याचं काम केलं, सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील बरोबर घेऊन कामं केली. म्हणजे शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये छोटी मोठी कामं झाली आणि एक भरीव ठोस असा निधी वामनजी म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून या शहरामध्ये आणण्यात आला आणि प्रत्येक ठिकाणी विकासाची कामं झाली. आणि त्याच्या व्यतिरिक्तच म्हणालो, विकासाच्या कामांच्या व्यतिरिक्त तर आज आम्ही त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांच्याकडे हजारो नागरिक येत असतात. आता हे वॉटर मीटर गटर याच्या व्यतिरिक्त देखील वामन म्हात्रे एक असं नेतृत्व आहे की आरोग्याच्या बाबतीमध्ये असो, शिक्षणाच्या बाबतीमध्ये असो, क्रीडा क्षेत्राच्या बाबतीमध्ये असो किंवा कोणाची वैयक्तिक कामं असो, त्यांच्या इथे आलेला माणूस कधी निराश होऊन जात नाही, हताश होऊन जात नाही. काही ना काही वामनजी म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून देखील त्यांना मदत होते. जर पाहायला गेलो आणि जर सांगायचं झालंच तर 2022ला करोनाचा एवढा मोठा काळ आपल्या या बदलापूर शहरामध्ये असताना त्यांच्या घरात देखील दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळला होता. त्यांचे वडील असतील, त्यांचे बंधू असतील, ते देखील त्या करोनाचे हे झाले होते, करोनामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. पण त्यावेळेला देखील ते कुठे न थांबता, घरात न बसता आज आपल्या शहरासाठी काय करता येईल त्यासाठी त्यांनी खूप मोठं योगदान दिलं. आज म्हणूनच तर आपण त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून आज त्यांना ती उपमा देतो ना. हा, आज कोणी असं बोलत नाही ना की आज वामन म्हात्रे शिवसेना शहर प्रमुख आमच्या शहराचे कुटुंब प्रमुख. आज कुटुंब प्रमुख म्हणूनच त्यांनी आज त्यांची भूमिका शहरासाठी बदलली. एक राजकीय नेतृत्व किंवा राजकीय हे म्हणून त्यांनी शहराकडे बघितलं नाही. त्या वेळामध्ये लोकांना कोविडची लस असेल, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल, क्वारंटाईन सेंटर असेल, अन्नधान्य वाटप असेल किंवा अन्न बनवून बघत असाल रेल्वे स्टेशनच्या मी जरी तेव्हा दुसऱ्या पक्षात होतो पण केलेल्या कामाला केलं म्हणणं हे काय जर चुकीचं ठरणार नाही. काय म्हटलं, एखाद्या माणसाने जर जे काम केलंय, कारण आपण डोळ्यादेखत बघत होतात, मी देखील तेव्हा दुसऱ्या पक्षात होतो, तर आम्ही पण छोटी मोठी कामं केली, पण एवढं भरीव काम म्हणजे त्या करोनाच्या काळात लोकांना धीर देण्याची गरज होती. इव्हन ऑक्सिजनपासूनची धावपळ असेल, लोक त्यावेळेला तुम्ही बघत असाल की ज्या अफवा पसरायच्या, शहरातलं ऑक्सिजन संपत आलं, पेशंटचा काय, म्हणजे नागरिकांमध्ये जे भीतीचं वातावरण व्हायचं त्यावेळेला सगळ्या शहराला न्याय देण्याचं काम, सगळ्यांना धीर देण्याचं काम कुटुंब प्रमुख म्हणून वामनजी म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून झाला. मग त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये शिवसेनेच्या पक्षाच्या अधिकृत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणाताई म्हात्रे यांना बदलापूरची जनता ही भरघोस प्रचंड मताने विजयी करतील, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही.
बदलापूरकरांना काय सांगाल? 2 तारखेला निवडणूक होणार आहे, काय आव्हान असेल, काय बोलाल?
मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना एकच आवाहन करू इच्छितो की येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर ह्या शहरातील शिवसेना पक्षाचे जे जे उमेदवार जिथे जिथे ज्या ज्या प्रभागामध्ये उभे आहेत त्या सर्वांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि त्याचबरोबर शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ वीणा वामन म्हात्रे यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि प्रभाग क्रमांक 2 मधून शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार कविताताई मेहर आणि मी स्वतः हेमंत गजानन चतुरे आम्हाला दोघांना देखील धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि या कुळगाव बदलापूर नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा झेंडा मोठ्या डौलाने फडकवा, अशी मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व बदलापूर शहरातील जनतेला, नागरिकांना विनंती करतो.
धन्यवाद. मॅडमशी आपण संवाद साधणार आहोत. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे जे आहे एका स्त्रीचा खंबीरपणे हात असतो आणि मॅडम आपल्यासोबत असणारे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. यंदाच्या वर्षी कसा पाठिंबा देत आहात? आपण जर बघत असाल तर अपक्षामधून जे आहेत मोहन चतुरे यंदाच्या वेळेस निवडणूक लढवत आहेत, तर कसा सरांना तुमचा पाठिंबा असणार आहे?
नमस्कार, मी सौ सोनाली हेमंत चतुरे. पाठिंबा म्हणाल तर मॅडम, प्रत्येक गोष्टीत त्यांच्याबरोबर असणं हे माझं कर्तव्यच आहे. आणि अर्धांगिनी कशाला म्हणतात, यालाच म्हणतात ना. भले आपण आपल्या विरोधात कोण उभं आहे हे बघण्यापेक्षा आपण कितपत करू शकतो हे बघणं फार महत्त्वाचं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की माझे मिस्टर किंवा माझे पती सौ श्री हेमंत गजानन चतुरे हे परिपूर्ण आहेत. आतापर्यंत त्यांनी कामं जी केली 11 वर्षामध्ये, त्यातून जनतेचा पाठिंबा, जनतेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि ते पूर्णपणे नगर परिषदेमध्ये आताच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील ही पूर्ण खात्री आहे मला.
काय वाटतं, किती लीडनी निवडून येतील की पूर्ण?
आता ते सांगणं म्हणजे तसं बऱ्यापैकी व्यवस्थितच निवडून येतील, कारण आपल्याला विश्वास असतो ना एखाद्या गोष्टीचा की आपण जी गोष्ट करतोय, भले ते पुढे असले तरी पण आपल्याला माहिती असतं की अर्धांगिनी म्हणून मी ज्या गोष्टी त्यांच्याकडनं शिकते आणि खरंच त्यांच्याकडनं शिकण्यासारखं बरंच काही आहे. तर त्या गोष्टीतून मी एवढीच खात्री देऊ शकते की लीड भरपूर घेतील ते आणि आपल्या बदलापूरची जनता त्यांनाही भरपूर पाठिंबा देईल.
मॅडम, सरांचं व्यक्तिमत्व कसं आहे? म्हणजे जनतेबद्दल तळमळ आहे, कधी अर्ध्या रात्री कधी कॉल आला लगेच निघून जातात, जेवणाला बसलेले असताना कधी काही काम आलं तर जातात, की कसं आहे म्हणजे की कधी चिडचिड करतात, कसं आहे व्यक्तिमत्व?
नाही, व्यक्तिमत्व म्हणायला गेलं तर खूप सुंदर आहे. म्हणजे राजकारणामध्ये असे स्वभावाचे माणसं फार कमी मिळतात जे जनतेसाठी करतात, स्वतःचं न बघता जनतेसाठी जे करतात, असे व्यक्तिमत्व सरांचं आहे. आणि सर प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये धावून गेलेले आहेत. भले काही चुकीच्या गोष्टी घडतात, नाही असं नाही, काही गोष्टी कधी पुढे मागे होतात, पण त्या पण आपण समजून घेतल्या पाहिजेत, कारण सगळ्याच माणूस परिपूर्ण नसतो नाही का. त्याच्यामुळे सर म्हणायला गेलं तर सगळ्याच गोष्टीमध्ये सगळ्यांच्याच बाबतीमध्ये परिपूर्ण आहेत.
बदलापूरकरांनो, एकंदरीत महत्वाची जी आहे मुलाखत आपण आज घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 2, बदलापूर गाव, सोनवली, एरंजडगाव, वालवली आणि त्याचबरोबर हा प्रभाग जो आहे सर्वात मोठा आहे. त्यामुळे तुम्हाला या प्रभागामधून यंदाच्या वर्षी 11 वर्ष ज्यांचा बदलापूरकरांचा ज्यांच्यावर विश्वास होता ते व्यक्तिमत्व पुन्हा एकदा नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून पाहिजे आहेत की अन्य कोणी चेहरा जो आहे यंदाच्या वेळेस तुम्हाला पाहिजे आहे, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, त्यामुळे कोणाला मतदान करायचं हे तुम्हाला जास्त माहिती आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.